मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
दररोज तेच तेच दोडका खाऊन मी तर कंटाळलेली होती. आता मला काहीतरी नवीन ट्राय करायचं होतं, तर मी ही रेसिपी ट्राय केली, जे आहे की दही दोडकाची रेसिपी. एकदम तोंडाला चव देते आणि इतकी टेस्टी आहे ही रेसिपी, म्हणजे कुणालाही बनवून दिलं ना तर ते तुम्हाला ही रेसिपी नक्की विचारतील की कसं बनवायची रेसिपी. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर आज घेतलेलं आहेत बघा दोडकं. तर तीन दोडकं घेतलेले आहेत ताजे आणि दोडकं किसून घेतले मी, असं वरनं साल काढून घेतलेले आहे, किसून घेतलेला आहे दोडका मी. हे पहा असं किसून घेतलेला आहे तिन्हीच्या तिन्ही दोडके. आता आपण ह्याला कापून घेऊया. तर ह्या पद्धतीने दोडकं कापायचं दाखवते मी तुम्हाला. हे असं पुढचं काढायचं ह्या पद्धतीनं. तर मध्ये असे चीर करून घ्या एक, हे पहा असे मस्त एक दोडक्याची रेसिपी होणार आहे. असं कापून घ्या. तर सगळं असंच दोडकं कापून घेते आणि पाण्यात ठेवलेलं आहे बघा. तर दोडकं सगळं असं कापून घेतलं बघा. आता आपण मसाला करून घेऊया आपण एक. तर इथं घेतलेला आहे अद्रक घेतलेला आहे, हिरवी मिरची अशा मोडून घेतले त्या दोन तीन, कोथिंबीर घेतलेला आहे देठा सकट, आणि खोबरं घेतलेलं आहे वाळलं खोबरं, लसूण घेतलेलं आहे. तर आता ह्याला बारीक करून घेऊया मिक्सरला लावून. तर बारीक करून घेतलं बघा, पाणी बिणी अजिबात वापरलेलं नाही, तसंच बंद चालू बंद चालू करून बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं शेंगदाण्याचा कूट बी घेतलाय बारीक करून, बघू शकताय तुम्ही, भाजून शेंगदाणा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. आता ही बी ह्याच्यातच वतूया आपण. आता ह्याच्यात टाकूया लाल तिखट, दीड चमचा बघा लाल तिखट घेतलेला आहे. आपण हिरवी मिरची बी घातलेली आहे. आता ह्याच्यात टाकूया थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, धना पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हिंग. आता घेतलेला आहे दही घेतले बघा, अर्धी वाटी दही घेतले, ती बी ह्याच्यात वतूया.
आता चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे दही नसलं तरी पाणी किंवा तेल हे करून वतून मिक्स करू शकताय. तर माझ्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही, असं छान मिक्स करूया. बघा मिक्स करून घेतलेलं आहे मस्त असं. आता इथं दोडकं बी स्वच्छ धुवून घेतलं पाण्याने आणि काढून घेतलं, म्हणजे भर भरायला बरं पडतं या. तर असं हे कट केलेलं आहे का नाही, ह्याच्यात भरून घेऊया आपण दोडकं. आता ह्याच्यात भरूया आपण. असं सगळा मसाला असा आत भरून घ्यायचा दाबून दाबून. हे पहा असं ठेवून द्यायचं ह्याच्यातच. हे पहा ह्या पद्धतीनं भरायचं, किती मात आहे तेवढा. बघा आता सगळं असंच भरून घेते. इथं सगळं दोडकं भरून घेतलेलं आहे आणि थोडासा आपला मसाला बी उरलेला आहे. आणि गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई बी आपली चांगली गरम झालेली आहे. तर त्याच्यात ओतून घेऊया तेल, एक चमच्याभर तेल. मोहरीचं तेल वापरलेलं आहे मी. आता तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं, थोडंसं हिंग, थोडीशी टाकायची हळद, जास्त नाही, थोडीशी, थोडंसं लाल तिखट भाजून घेऊया. छान भाजले. आता ह्याच्यातच टाकूया दोडकं भरून घेतलं होतं ते. गॅस करायचा कमी, असं करून घेऊया. छान असं तेलात ना जरा भाजून घेऊया एक दोन मिनिटभर असं. किती सुंदर दिसायला आले बघू शकताय तुम्ही. छान असं एक मिनिटभर दोन मिनिट का नाही असं भाजून घ्यायचं तेलात. मसाला बी त्यात भाजून घेऊया. म्हणजे खोबरं आपण भाजलं नव्हतं त्या पाय असं भाजलं का नाही खूप मस्त लागतोय. तर छान असं मिक्स करून त्याला बी छान असं भाजून घेऊया. बघू शकता किती मस्त दिसायला लागले बघा, छान अशी भाजी बनते ही. असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय कसं तेल सुटायला लागले. छान असं मिक्स केलं की नाही छान होते. आता ह्याच्यात आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर थोडंसं बघा ह्या ताटातच थोडंसं गरम पाणी वतायचं, म्हणजे सगळा मसाला आहे ते लागलेला त्यात वतून घेऊया आपण. गरम पाणीच वापरायचं.
घेऊया, मिक्स करू देऊ ना, शिजू देऊया आपण दोडकं शिजूस तर झाकून शिजवून घेऊया. तर चला बघूया आपण दोडक्याची आपली भाजी शिजले का. वरचं झाकण काढून घेऊया. तर मध्ये मध्ये थोडंसं चेक बी करत राहावा, नाहीतर करपू शकते. मस्त शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मी दोनदा हलवून बी बघितलं होतं, तर मस्त झालेले आहे. तरी बघा किती आलेले आहे. तर वर टाकूया कोथिंबीर. मस्त खायला रेडी झालेले आहे. बघा किती छान आलेले आहे. तरी मस्त असा दोडकं झालेला आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. पण पात्र खात राहा, मस्त राहा. बाय.
तर हे बघा, दही दोडक्याची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. भाताबरोबर किंवा चपाती, रोटी, पराठा कशासोबत पण तुम्ही खाईल ना तर एकदम चव तर तिची एकदम मस्तपैकी येणार आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटवरती नक्की सांगा. उद्या असेच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. Bye bye.